चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण घरी आहे. आज वोटिंग केली सर्वांनी, मी पण केली वोटिंग. तर आज सुट्टी असल्यामुळे आज गावावरून काजी आणल्या होत्या. काजी आणल्या होत्या, आता भाजतो काजी चुलीवरती. आता बघूया कसे भाजते होते. आमचे राणे आका आहोत आणि आम्ही घमेल्यात भाजतो, घमेल्यात काजी, तेव्हा सुकलेल्या काजी होत दाखवतो. हे बघा, सुकलेले काजी होत. हे बघा, हे घमेल्यात घेतलेलं आहे चूल आमची. हे राणे आका भाजतले काजी.
काजी बाजू घ्यावा गावची भाजी.
जास्त नको लाकडं, तो येऊ ना ती.
काजी बाबा एकदा भाव डोळ्या बिळ्या उडवतात.
वरती झाकण ठेवा ना काहीतरी, झाड झाड त्यात आट करून असतं.
चटके हा काजीचे.
आणि एक काठी होती इथं.
अजून काढते आपण.
पण कशी माहिती आहे?
उडवतो ढवढवळ.
जास्त तो पेटलं ना
ढवळायला पाहिजे. हे आमचे बाग हे बघा,
ढवळायला काठी?
झाली नाही.
त्याला चवळीची वाली ना आपण, चवळीची वेल ना, वाली, सॉरी वाली. हे बघा, पानांची भाजी पण करतात. हे बघा, म्हणजे वाली अजून आले नाहीत. हे बघा, फुलं आली आहेत. ही बघा, फुलं आली आहेत तिला. तर वेली येणार, मग खाणार.
व्हायला लागेल ते.
एवढी मोठी.
दोन करा त्याची.
हे गावाला असं फील येतोय बघा. मुंबईला आहे, मी मुंबईला राहतो.
दोन करायची.
आप्पापाडा खाली वाटतं.
बस.
विजेली चूल.
फुकणी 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 फुकणी.
फुकणी होती ना.
वाट बघतोय काजी खायला भेटणार आहे. आणि सोनू आहे, मी आणि गौरी आहे. आणि हा बघा, हा मुलगा कोण आहे तो माहित नाही, इथे आलाय आमच्याकडे,
ए ए लाभ
कोण आहे माहित नाही आम्हाला, अनोळखी अनोळखी.
आमच्या इकडे आलाय. त्याला
पाय बाबला
तो असा
अरे मी आणलेले ना रे.
बोलत असतेस.
काय
काजी भातल्याला खाऊक मजा येते का?
जळलं ते आता.
मग जळलेच पाहिजे आपल्याला, आगच पाहिजे,
सोडा
हा
ह्याच्यात आग पाहिजे, खालून नाही भाजत ते.
त्याला त्याच्यात घालू. कळालं? हे उडेल वेदांता.
पुढे ना सोनू बघा, आता पेटले, आता पेटले, आता भाजतले काजी,
हा अभी
ए पाठी होय तू.
तर मजा येते या.
ए वेदा तोंडावर बिंडावर उडते.
ए हिरो
सुकले होते जरा, असे कोंबट कच्चेच भाजा.
भिजत घालू काय होता आणि
मग उगीच लागतात मग.
बघा तशीच काजी हे वरती आम्ही काय घासलं वगैरे टाकलं नाही, डायरेक्ट भाजले,
आम्ही भिजत घालून कापतो.
ऑटोमॅटिक.
डायरेक्ट भाजतले. हे बघा,
ते मोठे काजी होते तर ते कापून भरले बारके बारके.
बघा काजी खाऊ घेऊया, काजी खाऊ.
हो एकदा माका दिलं नाही याला कोणी 3-4 दिवस, आणि मी कापलं आणि कसले ताकद तिथे लावायला लागली ती.
हा नाही लागत.
तेव्हा तेल सगळं हे होतं.
8 8 6 दिवस
ते मोठे हे बाजूला.
पण त्यातलं हे जाणार तेल.
डिंक.
डिंक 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 दोन अंग फोकस ना, म्हणजे हे ना अंगावर
शी.
जखम होणार.
खाता लावशील नाही
गावडून भेटलेले.
बघा ढवळतो काजी.
काढलं मी.
पप्पा काठी लागू लागली.
कुकर मेलेला
तेव्हा काजी खाऊ घ्या काजी.
हो.
ओव्हर ऍक्टिंग करते हा मुलगा.
काय तू पाहिजे तंदा लागला आमच्यावरती. शेवटी सोन्याकडे जा बाहेर पडलं. हो हो नाही तो मला असाच बोलतो आणि जाणार
आता आता कसा आला, आता काजी खायला आला.
हा लय लय तंतंता.
त्यांच्यावर जाणार नाही मी. आता आला म्हणजे
दिवस मारत असते, दिवस मारलं असतं त्याशी.
हा काय
हे आता आला म्हणजे आता फदलावलं त्याच्यात ना, तर चांगली पूजा केली ना त्याची, तर चित्त नुसता मोबाईल होता का
हसते आणि पप्पाने हसते.
ते शिव्या आल्या असतील. अशी शिव्या येतात त्याच्यात. तू पण तसलाच आहे. तर पोरीला खयच चड्डी काढल्या का माझा बसला पाण्याचं का डबं बिबं आणला नाही. कर तू रेकॉर्डिंग कर सगळे. हा हा बघा बसला तिथेच बसला.
काजी खाऊ घ्या,
शी.
चालू आहे. अशा भाजायला पाहिजे काजी.
असं काजी भाजू घ्या.
किती वाजता?
ये.
ए
अरे
साईड
ए मम्मी पप्पा.
ते बघ माती कुठली बघ,
हा हा माती काढली.
आग नाही तुला.
हा
ये चाइनीज भेल बनेगी आज.
संडास.
ये चायनीज भेल भेल.
बांधतो.
पाणी सोडतले का त्या खड्ड्यात?
काजी खाऊ केव्हा, काजी खाऊ केव्हा, डेंजर डेंजर काम आहे.
टाकी मारले ते फक्त.
डेंजर काम.
Ninja technique,
Ninja.
Ninja technique.
हे काजी भरणे की निंजा टेक्निक.
हो, घेऊन दिलं नाही तर त्या खड्ड्यात मग त्या का पुरायचो त्यांचं सांगणार आहे. हा.
चौकात.
काजू भाजायची निंजा टेक्निक.
आणि बुजवा.
ए, उठा.
ए उठ, ए उठ, उठ, उठ.
भीती वाटतं गावीला, भीती वाटतं, भीती वाटतं. भिजवतो भिजवतो.
करपतील ते, भिजवा लवकर.
पाणी आपण टाकू माती टाका.
ओम बटसहा झालं संपा.
नाही,
हा, भिजवलेले आहे,
अर्धे कच्चे राहिले.
करपून गेल्या.
हा मग कच्चेच पाहिजे पूर्ण का जळतो.
एका साईडला जास्त भरले ना,
म्हणून धूर कसला गेला होता वय
असे
ते फक्त ते आत
दीदी.
जवळला भेटले नाही.
आग नाही भेटली आत.
स्टॉप करतो आता मित्रांनो. आता काजी भाजून झालेले असतात, आता फुटतलो आणि कसे फुटतलो ते तुमका दाखवतो ना.
आता कसे फोडायचे ते दाखवतो.
आणि कशा तोंडात टाकतलो.
हे तोंडात टाकतलो, खातलो होते.
असे फोडताना तोंड टाकताना
तुम्ही पण लवकर
बघूया.
पक्का.
या फोडूक आणि काजी खाऊ. मुंबईमध्ये राहून बघा, बाजूला जंगल आहे, म्हणजे गावसारखं वाटतं. तर त्या झाडाला आंबे आले, तुम्हाला दाखवतो.
दुकान पण दुकान पण इकडे घेतो.
लांब आहे थोडं, झूम करून दाखवतो, दिसतील तुम्हाला. बिटकी आंबे आहेत, रायत्याला एक नंबर आंबे आहेत ते.
त्या मान्याला सांगायचं का?
हे बघा. दिसतात ते बारके, ते हे बघा, बारके बारके.
त्याला पोस्टरवाल्याने घेऊन गेले ना ग, आणि ठेवलेले ना.
हा, ते बघा, ते आंबे. हा, हे आंबे आहेत. पण वाडी आहे त्याची, दुसऱ्याची वाडी आहे, मामाची वाडी आहे. पण इकडे जाऊन भेटतात विकत
सोडतील की नाही सर कळलं नाही वाटत.
इथे जनावर हात कुठून मारतोय?
आणि फणस पण भेटतात.
ते त्यांना जेवायला तो येत होता.
सगळे तिकडे फणस, आंबे बिंबे सगळे मिळतात तिथे.
कसले काय ना पपई किती धरली ते दाखव.
पपई दाखव,
नारळ पण आहेत इथे, पपई पण आहेत.
ए कोंबडी वाटलं नाही.
कोणाला पाहिजे असेल सांगा, कमेंट मध्ये सांगा कोणाला पाहिजे असेल तर.
पपई पण आहे. आणि हे बघा, आणि इकडे बघा, खायची पानं पण आहेत.
इथे पानं पण आहेत, कुठे आहेत रे?
ए गरम आहे ते, चटके लागतील पायाला.
ही खायची पानं पण आहेत
ही खायची पानाची वेल आहे, खाऊन दाखव.
पपई दाखव.
इथे.
पपई बा किती धरले, पपई किती धरले ते.
सगळंच त्याच ना. हे पपई.
हे टाक सोनू.
सगळा.
हा, मला फोटो आहे खायची पानं.
तो मेलो.
आता बघतो तुम्ही हे काय ती कसली वेल मनी
मी तर निघायचा मी तर काका सांगा तुला तुमचा माणूस मेलो ग.
टाक बस.
अगदी अगदी हसत होतो, सांगा की नाही
खायची आहे वेल पानं.
कोण कोण करतोय?
हे बघा,
कोण नाही करते, कोण नाही करते.
गेला तुमचा सगळा.
काका येते नंतर.
शी.
शी काय
चला आपल्याला चालू करतात आणि आता बघूया आपण. चला
हे काजू.
तुम्ही म्हटलं बघा, तो काय मुख्यमंत्री नव्हतो की त्याने
ताटली रे, ताटली ताटली आणि ताटली एक.
हे काजू आपले चालू कर. बस खाली जवळ आहे, दाखव दिसणार का खाली. ही स्टाईल आहे आमची काजू फोडायची.
प्लेटन नाही हातमधून.
जा
प्लेट आण चल.
जा जा जा. पप्पा निघाला ना.
पहिली काजू फका निघाले फका.
देवाक दिलं देवाक.
देवाक दिलं.
छोटासा ताट
हे डिंक आहे ना, तेल लावा.
हाताला पहिला तेल लावायचं आणि मग हे धुवायचं.
तेल ठेवायचं होतं ना, पाठवलं कशाला?
हाटोळी ना, हाटोळी ताटले आण ना.
आणते आण.
हे बघा असे काजू काढायचे.
म्हणजे पाणी जाणार कुठे गं? हे इथे आहे काय बुक आहे इथून बाहेर तर
ठीक आहे, जो तिकडे
हे काजू,
पुसायला बघा काजू.
आता आटली मागवले रे.
हा पहिला काजू.
तुळशीच काजू
हे हे
ताटली जमा करतो.
अबे 800 रुपये किलोची आम्ही रक्कम नाही घेतली, रक्कम
आता हे हातोडीने फोडतायत.
दिसतंय बघ.
घेतली पाहिजे
हे फोड.
हा कायच नाही आहे सगळं.
पंखा लावा.
त्या आधी जवळ बसलो.
तुला पंखा
हे बघा, असे काजू फोडायचे असतात. आणि हे फूस दाखवतो खाऊन, एक एक तुकडा फूस.
फुसतो चांग, तो छोटा वाला फुस छोटा.
कशा
घे घे घे
ते झालं.
पान.
घे
ये देखो ऐसा काजू है, इसको काजू बोलते हैं.
हे बघा, तुकडा खाऊन दाखवतो. हे काजू दिसतो.
ते भैयानी काय करतायत?
एक नंबर. 800 रुपये किलो भाजी काजू.
हरामी असेल रे.
तुम्ही पुसून काय ना त्या खोपेल तोंड. हा
ना भारी आहे.
हे आहे ना
अजून एवढे सोलायचे बाकी आहेत काजू.
नाही
नाही आज फुल मजा येणार आहे असं खाऊन.
फडे करी ना.
तू येणार नव्हतंस ना रे पण यो तुझ्याकडे मग किती येईलच?
वडारी नाही.
दुसरा दादा मी नाही आता, दादा नाही मी,
तुम्ही बोलवलात म्हणून, तुम्ही बोलवलात म्हणून.
दादा शेळ दादा आता.
ओ
ए
त्या दुसरं पॉईंट नाही, इथे पॉईंट नाही ना
हे बघा
ओ
हाय पॉइंट तो काय तिकडे
त्या
पाणी गरम म्हणून पंखा लाव ना, मोठा पंखा आहे का?
म्हणजे तुझ्या आईला इथे
का सोनू?
मी जरा लागते चल.
हे बघा फोडायचं स्टाईल बघा.
उठ जा.
काम काय केलं ना, फक्त काजू खाते.
व्हिडिओ पकडलाय, मोबाईल पकडलाय.
ओ
असं नाही फोडायचं, तर
दे.
तुला ते त्याला
पप्पाशी फोडतात बघ.
खायला खायला मिळतात ना.
हवेच्या पुढे
पंखा
ओ ओ शपथ.
भाजला.
अरे तो
उद्या आहे उद्या.
राम राम.
बटन टिकटॉक करायचं ते कुठं आहे?
ओ
टिकटॉक
हे हाताच्या इथे आहे,
हे बघ
हे हाताच्या इथे आहे बघ वरती पत्रा ते बघ खाली.
पप्पा, बघा पप्पा. आपण नाही शिकायला. हो
फॅन लावायचं त्यांना इथं.
हो काजू
पाणी लाटता.
काय लावते?
फोडा.
पाणी भरता येते तरी फॅन कुठे लावते?
तीन तीन काम करत आमच्या काजू फॅक्टरीमध्ये काम करायला. बघ
पाणी
हे बघ, हे बघ, हे बघ,
नाही इकडे बाहेर घे.
हे बघ, Rakesh.
पाईप बाहेर. हो.
बघा, अक्का काजू आला अक्का.
हा.
हा बघा, इथे पण अक्का काजू आलाय. म्हणजे एक्सपिरियन्स वाले आहेत, एक्सपिरियन्स कामगार.
ओय बे बघा दादा,
हे एक बरोबर नाही, हे काय नाही.
हे बघ काय फेस येतोय.
हे
कोण आहे तो? आम्ही ओळखत नाही.
पप्पा फेस
ए फ्रेश हात हात.
हा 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 नुसती पार्टी,
हे डिंका तो बेस येतोय तो.
मला नको.
हा नुसती पार्टी चेंज करत असतो. ते खायला उठे तिथे पार्टीमध्ये येतो मग.
हा.
हा, दल बंदलो आहे दल.
हा नुसता.
अरे म्हणजे इज्जत काढून. ओ काय चालू आहे?
ए, ओरडू नको ना.
आता सुंदर गावची भेट.
तुमच्या
आता आम्ही जाळली आणि खाल्ली. तर भाजले, जाळली बोलतोय, भाजले, आता खातलो.
ह्या बा, ह्याच्या हा बांधला.
बाबू, तेल लाव, तेल तेल लाव आता
ऐसा आणि
बघ, मी लावलं.
आणि पुस.
अर्धे कच्चे भातले म्हणून ते.
पुसायला पाहिजे व्यवस्थित. तेव्हा खातो खाजवता खाजवता.
अरे मिरच्या
आता साबण लाव इकडे ये. ए, जा साबण लाव तिथे.
ह्यो तुला तुला लाल तुला काजी खात म्हणून आणि तिने हात अंगाला खाजवतो तो.
होय ना.
सांगितलं त्याला, नको नको येऊ, नको येऊ. सगळ्यात सगळ्यात बेकार या.
थांब जरा,
हा.
अंगाला ते
केस धुते.
जा घेऊन.
थांब जरा.
टकला टकलाच बुडवून द्यायचं.
थांब जरा वाईट ना.
बघा, एवढे काजू सोलून झालेले आहेत आपले.
ते फक्त खायचे आहेत.
हा.
खायचे.
सांगते मी, फक्त खायचे आहेत.
चकना चकना.
ते बघा पप्पा,
हे बघा, नुसतं खायचं सुचत, बागा सुचत नाही.
काय?
काजूला थ्रो केला.
थ्रो ढिंग ढिंग उडाल ते पोपेसणार
तो आम्ही बोल पूस ते पूस जा पटकन.
दे
पोपेसणार ते.
डिंक ना, जखम ना जखम.
होऊ दे, भरपूर लागले.
ते काय येत नाही. म्हणजे काय असं नाही फोडायचं.
आणि बरी नाही होत लवकर काजूची टिंक.
ए मम्मी, दे ना चावी, भांडी बिंडी घासून घेते.
नको, फोनवर बसशील.
थांब, काजू खाऊनच जा आता.
नाही बसणार. मी खाल्ला.
काय आणि फोडू काय हा?
हम्म. हम्म.
इथे पाण्याची धंदा सुरू आहे.
हम्म.
जन्नते मा भी दूं ये जहा मा भी दूं
हा बिनू कोणाक मा
हम्म.
जन्नते
देतोस?
मावी तू.
लिखा है.
कुठे आहे मम्मी चावी?
बांगड्या.
उद्या
हे रक्त रक्त
झाला पाहिजे.
भांडी बिंडी घासून घेते मी.
पकड घे.
काय मोबाईल बसते.
नाही बसणार.
मोबाईल आत सोडायला.
बसणार बाप्पा ती.
बघा, मोबाईल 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 चोर. बघा बघा, मोबाईल वापरणार. बघा, सांगते भांडी घासून जाते म्हणून मोबाईल आता घ्यायला जाते. बघा, हसतंय बघा, हे बघा.
हे बघ, मी हे बघ खातो.
असं नाही करायचं, असं कधीच नाही करायचं. Bye bye.
हो तुला.
असं नाही करता येत मग ते याचा भुसा होणार त्याचा.
हा दात तिथे तिकडून व्हिडिओ करत बसतोस तू.
अरे हा इथे मार, हे बघ इथे डोक्यावर, हे बघ, हे बघ, हे बघ इथे मार, हे बघ, हे बघ, हे बघ, फुग, हे बघ, हा, हा.
इथे
हे बघ, उघडलंय ना.
इथे ना.
हा हळू मार, हा हा
ते भातलेच नाही.
अरे थ्रो होतोय रे.
हो ना, हो ना. काय काय भाजलेत नाही ना. भांडी का तसं पडशील खाली.
तर पेचित त्यांचा.
खाली.
गाईज काय ते बघा तिकडे.
ब्लॉग शेवटपर्यंत बघा, लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. कसं झाला ब्लॉग ते सांगा.
हा.
नको सांगू.
हा, चल.
आता मोकळे व्हा.
मला काय काय आवडतं सोडायला.
हळू मार. नो पाणी त्या गरम करत ठेवलं तिला गौरीला, ठेव काय करा
त्याला पाणीच गरम पाणीच नाही होतू.
केस धुवायला बघायला तिला पाणी
त्याला तांबीवर पाणी नाही त्यांना.
बस.
आंबीवरच खाता.
मुळाचा हे गेलं नाही, नाही. त्या मला पार्टी येत तुला.
अ काजू पकडलेला ना मला.
ह्याचं वेगळंच असतं, ह्याची जगा वेगळंच असतं, जगा वेगळंच
बड्डे कोणाच्या चढवाचा? हा बरोबर.
अगं बाय माझं
असतं. कोणाचं
बड्डे कोणाच्या? मी म्हटलं का का केक बिक आणायचा नाही आम्हाला. माझ्या आणलेला बड्डेला
हळू
सपोर्ट करत नका.
8 फेब्रुवारी मैत्री होतो काय?
कोणाक माहिती होय. ये काय हो, आम्ही एक बार जो जी बेस जे वापरले तर नाही
माहिती ना म्हणून आणलंय ना.
हा
ना
गावाला खुश करू.
गावाला कसली.
संपले आपले काजी फोडून आणि फोडून झाले, ते थोडे राहिले
नाही आहेत.
एवढे भर निघाले, आता बसून खाणार लगेच.
तीन चार
अर्धा किलो झाले असतील ना?
एवढे गेले.
झाले.
दाखव जरा इथं
नाही तर नुसतं आपलं अर्धा किलो का ए याचं बरोबर याच्यावर लक्ष ना, अर्धा किलो हे कोण
पुसा त्या यावं कपड्यांना सुद्धा.
एवढे
करून टाकलं तर काय पाय
हो तिथे आहे वाटतं एक काजू. कोणाला हवे असतील तर सांगा. आणि हे 500 रुपये किलो.
काय 800 रुपये किलो तेल लावायचं
दाखव.
हाताना. हा तेल कुठे लावायचं? हाताने लावायचं. नाही तर
हात अशा हात काय होतं ते
हे काय का बसू
पुसायला लागतं तेलाने,
त्यांना बोलतो, त्यांना पुसू द्या, त्यांना कर पुसू. होता होता खाली.
आणि तेव्हा हात खराब होणार.
हे घे.
काय बसू ना
जखम नाही, जखम हाताला
रक्कम.
जखम म्हणजे सडलेले हातासारखे होतात.
खायचे नाही, खायचे नाही.
का ते लगेच भात नाही का? अजून देते, अजून लागते त्याच्यात.
हे खाणार आहे पुसून. हे बघा, हे आपले हे बघा दिसतात काजू भाजून आणि सुकून झाले आहेत, सुकले आहेत. हे खाणार, मी पण या काजू खाऊ मित्रांनो. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. व्हिडिओ कसं वाटलं, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये.